नमस्कार मित्रांनो, मुरंबाच्या 1 एप्रिलच्या भागामध्ये इकडे आपल्याला पाहायला मिळेल, अक्षय चिंतेमध्ये असतो, कारण त्याला आतून वाटत असतं की त्याच्यापासून कोणीतरी काहीतरी लपवत आहे. आणि मग आजचा एपिसोड इथेच संपतो. उद्याच्या भागामध्ये इकडे आपल्याला पाहायला मिळेल की माही ही देविकाला बोलत असते, मी वाटलंच तर तुझ्या नावावर प्रॉपर्टी करायला तयार आहे, पण एका अटीवर. त्यानंतर इकडे माही बोलायला लागते की तुला इथून रमाला सोडवावं लागेल, तरच मी तुझ्या नावावर माझी सगळी प्रॉपर्टी करायला रेडी आहे. असं म्हटल्यावर देविकाला इकडे धक्का लागतो. आणि मग त्यानंतर आपण दुसरीकडेच पाहतो की पंकज काका साईजवळ आलेले असतात आणि ते साईला म्हणत असतात, का रे बाबा, ती फोटोतली मुलगी ती माहीच होती का? तेवढ्यात लगेच आपण पाहतो की इकडे साई म्हणत असतो की काका, मला पण तुम्हाला सांगायचं आहे, ती दुसरी कोणी नाही, ती रमा असते. आणि त्यानंतर इथे पंकज काकांना समजतं आणि ती आपलीच रमा आहे म्हणून. त्यानंतर आपण इकडे पाहतो की लगेच ते दोघं ठरवूनच अक्षयकडे जायचा विचार करतात. आणि त्यानंतर आपण पाहतो की साई इथे अक्षय समोर जातो आणि लगेच इथे अक्षय म्हणायला लागतो, बोला ना पंकज काका, तुम्ही एकमेकांना ओळखता का? तेवढ्यात लगेच पंकज काका इकडे म्हणायला लागतात की जावई बापू, आम्हाला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे, खूप मोठं सिक्रेट आम्हाला तुम्हाला सांगायचं आहे. असं म्हटल्यावर इकडे अक्षयला धक्का लागतो. काय वाटतं मित्रांनो, पंकज काका सांगतील का अक्षयला सगळं सत्य? मुरंबाचे डेली अपडेट्स पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.